Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
Tuljapur तालुक्यातील अणदूर येथील श्री क्षेत्र येल्लालिंग महाराज मठ येथे प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी श्री सद्गुरू येळकोट येल्लालिंग महाराज यांची एकोणचाळीसावी पुण्यतिथी बुधवार दिनांक पाच फेब्रुवारी रोजी मोठ्या भक्तिमय वातावरणात अणदूर येथील मठामध्ये साजरी करण्यात आली. यावेळी पहाटे पाच वाजता रुद्राभिषेक, सकाळी सात ते दहा वाजेपर्यंत होम हवन तसेच सद्गुरू येळकोट येल्लालिंग महाराजांच्या शिखरावरती पुष्पवृष्टी करण्यात आली. यावेळी मठामध्ये बालयोगी येल्लालिंग महाराज, हनुमंत महाराज व अण्णा महाराज यांच्या दर्शनाकरिता अनेक भक्तांनी गर्दी केली होती. यावेळी माजी मंत्री मधुकरराव चव्हाण, अणदूरचे सरपंच रामचंद्र आलुरे, ग्रामपंचायत सदस्य जितेंद्र कानडे, बाळकृष्ण पाटील, साहेबराव घुगे, डॉक्टर अमर कंदले, ॲडव्होकेट विशाल शेटे, बालाजी मोकाशे, मलंग शेख, शशिकांत कांबळे, सत्तू पाटील, गुणवंत मुळे आदींची उपस्थिती होती. यावेळी आलेल्या सर्व भक्तांना श्री क्षेत्र येल्लालिंग महाराज मठातर्फे महाप्रसाद देण्यात आला.
प्रथम येल्लालिंग महाराजाची आज एकोणचाळीसावी पुण्यतिथी. पहाटे चार वाजल्यापासून रुद्राभिषेक व त्याच्यानंतर होम आवाहन कार्यक्रम, फुलवृष्टी व गुरुवचन व त्याच्यानंतर सर्व भक्तांना महाप्रसाद वाटप करण्यात आलेले आहे. आणि जे इच्छा होम होम इच्छासाठी आम्ही संकल्प केलेला आहे, एक जवळजवळ आजूबाजूच्या परिसरातील पुणे, मुंबई, कर्नाटक असतील, धाराशिव, औरंगाबाद, संभाजीनगरमध्ये असतील, अनेक भाविक इथं येऊन होमला बसून महाप्रसादाचा लाभ घेतले आणि आम्ही त्यांना गुरु आशीर्वाद म्हणून गुरुवचन दिले. आता महाप्रसादाचा कार्यक्रम सहा वाजेपर्यंत चालू राहणार आहे.
हां.
महाआरती संध्याकाळी साडेसहाची असेल.
हां.
आणि परत आपलं जर सोमवारी अमावस्याला अन्नदान क्षेत्र चालतंय, मोठ्या प्रमाणात भाविक येतात इथं.
हां. हां.
एक श्रद्धास्थान येल्लालिंग महाराज यांचं इथं अणदूरच्या नगरीत झालेलं आहे.
हां.
इथं लोकांना फसवेगिरी प्रकार किंवा लिंबू नारळ नाही, फक्त श्रद्धा, जीवनामध्ये आपण कसं राहिलं पाहिजे, आईवडिलांना कसं आदर केलं पाहिजे, समाजामध्ये आपलं काम काय आहे, कर्तव्य काय आहे, सर्व लोकांना घेऊन चाललं पाहिजे.
हां. हं. हं. हं.
हे जीवनाचं एक सार्थ आहे. हे उपदेश गुरु यल्लालिंग महाराज सांगतात, तेच आम्ही पुढे भक्तांना गुरुवचन म्हणून हेच आशीर्वाद देतो.
श्री जय ललिंगाय नमः. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अगदी थाटामाटामध्ये गुरूंची पुण्यतिथी सर्व भक्तगणांच्या सानिध्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात केली गेली. प्रत्येक वर्षाप्रमाणे याही वर्षी जे रुद्र स्वाहाकार होतोय आपल्याकडे तो यावर्षी करण्यात आला. सकाळी प्रथमतः पहाटे चार वाजता रुद्राभिषेक करण्यात आला. रुद्राभिषेकानंतरनं रुद्रयाग केला गेला. रुद्रयाग नंतरनं मंदिरावरती शिखरावरती पुष्पवृष्टी केली गेली आणि त्याच्यानंतरनं भक्तगणांसाठी गुरुवचन प्रसाद वाटप करण्याचे कार्य केले गेले. आणि हे कार्य प्रत्येक वर्षीप्रमाणे याही वर्षी आहे आणि पुढे सुद्धा अनेक वर्ष पिढ्यानपिढ्या करायचा संकल्प या ठिकाणी अण्णा महाराजांनी घेतलेला आहे. हे अविरत कार्य पुढे जीवनभर चालू ठेवण्याचा एक गुरुपरंपरा आहे, तेच आम्ही पुढे नेण्याचं कार्य करत आहेत. प्रत्येक वर्षाप्रमाणे यावर्षी रुद्र स्वाहाकारचं नियोजन माझ्याकडे होते. माझं नाव मनोज मदनराव कुलकर्णी. मी सर्व प्रकारचे धार्मिक कार्य करतो. मठातील जे काय धार्मिक विधी असतात ते सर्व माझ्याकडेच असते. गुरूंच्या कृपाआशीर्वादाने मीच ते कार्य करतो आणि पुढे सुद्धा त्यांच्या आशीर्वादाने करण्याचा मी प्रयत्न करत आहे.
माझं नाव महादेव शिवप्पा आंबुर्गे, राहणार उमरगा.
हां.
मी अगोदर दारूच्या व्यसनामध्ये इतका गुंडाळलेला होतो की आयुष्यात मी पाणी कमी पिलं पण तितकी दारू पिलेली होती.
हं. हां.
परंतु <clears throat> गेल्या पाच सात वर्षापासून या मठाच्या ठिकाणी येतोय, पण महाराजांच्या आशीर्वादानं, त्यांच्या कृपेनं आज मी त्या व्यसनापासून कोसो दूर आहे आणि ते व्यसन माझं सुटलेलं आहे.
हां. हां. हां.
तरी सुद्धा माझ्या संसारामध्ये सगळे काही व्यवस्थित चाललेलं आहे त्या महाराजांच्या कृपेने.
हां. हां.
महाराजांनी मला आयुष्यात कधी या पाच सात वर्षामध्ये एक रुपया कधी मागितला नाही आणि ते कुणालाही मागत नाही.
हां. हां.
स्पष्ट शब्दानं ते सांगतात, त्यांनी भक्ती का फक्त तुमची भक्ती इथं ठेवावी या हिशोबानं.
हां.
आणि मला तर या पाच सात वर्षापासून मी ज्या व्यसनाच्या अधीन जर माझ्या संसाराचं जे वाटोळ झालं होतं, पण यांच्या कृपाशीर्वादानं आज मी माझ्या <clears throat> संसारामध्ये एकदम सुखी आहे.
हां. हां.
अनुभव आहे. मी सोळा पंधरा वर्षापासून येत आहे.
हां.
मी जातीनं इस्लाम धर्माची आहे, मात्र मी इथं येत असते.
बरं.
मला अनुभव आलाय म्हणून मी येत असते. सगळं चांगलं व्यवस्थित झालंय.
हां.
मुलाचं, माझं, हं.
बरं.
मुलीचं पण झालंय, म्हणून मी येत असते इथं व्यवस्थित.
सांगाल.
मला भरपूर अनुभव आहे.
हां.
माझ्या मुलीचं पण चांगलं झालं आहे, मुलाचं पण चांगलं, सगळं अनुभव आहे. प्रसाद नेहमी मीच इथं बनवते, हे म्हणून, सेवा म्हणून.
डी न्यूज मराठीसाठी लक्ष्मण दुपारगुडे, अणदूर, तुळजापूर.